नव्यानेच पदभार सांभाळणारे जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या आदेशाने आता अकोल्यात हेल्मेट सक्ती होणार आहे. यावेळी पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने वाहतूक नियंत्रण शाखेने आता हेल्मेट वापरण्यावर वाहनधारकांना समजूत देणे सुरू केले आहे. सोमवारपासून होणाऱ्या हेल्मेट सक्तीला आता अकोल्यातील नागरिक कसा प्रतिसाद देणार याकडे लक्ष लागले आहे. दुचाकी चालकांना यापुढे हेल्मेट परिधान करणे सक्तीचे करण्यात आले आहे. पोलीस विभागातर्फे शहर व जिल्ह्यात हेल्मेट तपासणीसाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार असून हेल्मेट न वापरणाऱ्या वाहन चालकांना दंडात्मक कारवाईसह परवाना रद्दसारख्या अप्रिय कारवाईला सामोरे जावे लागू शकते. मागील तीन वर्षात हेल्मेट न घातल्यामुळे अपघातामध्ये मृत्यू झालेल्यांची संख्या एकशे वीस आहे. गंभीर व साधी दुखापत एकशे एकोणचाळीस जणांना झाली आहे. ते टाळण्याकरिता उपाययोजना म्हणून शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोलातर्फे अकोला जिल्ह्यात हेल्मेट परिधान न करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध मोटार वाहन कायद्याप्रमाणे कार्यवाहीची विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या संकल्पनेतून यापूर्वी triple seat, fancy number plate, modify silencer केलेल्या वाहनावर मोवाकाप्रमाणे विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षकांनी यापूर्वीच जिल्ह्यातील नागरिकांना दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटची वापर करावे व वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत आवाहन केले होते.
पुढच्या हप्त्यापासून दुचाकी वाहन चालविताना हेल्मेट घालणे हे अनिवार्य आहे. मागील तीन वर्षाचा आढावा घेतला असता केवळ हेल्मेट न परिधान केल्यामुळे दुचाकी चालविताना त्यामध्ये एकशे वीस लोकांचे बळी गेलेले आहे. आपण पुढच्या हप्त्यापासून हेल्मेट हे सक्तीने घालण्याची आपण मोटरसायकल चालविताना कारवाई करणार आहोत. ज्यांनी घातले नाही त्यांच्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येईल आणि त्यांचे लायसन्स सुद्धा निलंबनाची प्रक्रिया आरटीओ कडून करण्यात येणार आहे. आपण सर्व हेल्मेट घाला दुचाकी चालवताना आणि वाहतूक पोलिसांना सहकार्य करा.